नमस्कार, मी दत्ता कानवटे. परमपूज्य योगीराज खुशालपुरीजी महाराज यांच्या वनदेव येथील कामधेनु गोरक्षण गोशाळेमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. माहूर तालुक्यातल्या माहूरगडावरती मुख्य शिखरापासून 2 ते 2.5 किलोमीटर अंतरावरती आतमध्ये जंगलामध्ये ही सगळी गोशाळा वसलेली आहे. खुशालपुरीजी महाराजांनी या गोशाळेची स्थापना केली होती आणि आत्ता याच गादीवरचे दुसरे मठाधिपती आहेत देवानंद पुरी महाराज. ते स्वतः आपल्याबरोबर आहेत आणि या सगळ्या गोशाळेची आणि मठाची आपल्याला माहिती देणार आहेत. महाराज, काय सांगाल तुम्ही, हे जे संस्थान आहे आणि ही जी मठ आहे, गोशाळा आहे, स्थापना कशी झाली होती, निर्मिती कशी झाली?
हे देवस्थान श्री यदुराज संस्थान वनदेव आहे. इथं दत्तप्रभूनं त्या आसनावर बसून यदुराजाला ज्ञान दिलेलं आहे. सारविचार ग्रंथामध्ये आहे याचा उल्लेख. स्थापना म्हणजे हे पूर्वीचीच आहे, सनातन आहे.
हो.
हे काही स्थापना केलेली नाही. एवढंच की कोणाला माहीत नव्हतं हे देवस्थान इथं आहे म्हणून. तर 1930 साली किंवा 32 साली खुशालपुरी महाराज आलेले आहेत. परमपूज्य खुशालपुरी महाराज यांनी या जागेचा उदयकाळ केला. पहिले पूर्वी फार जंगल इथं घनदाट होतं, 10 फुटावरला माणूस ओळखू येत नव्हता. तेव्हा तशा काळात येऊन यायनं इथं तपश्चर्या केली. 12 वर्ष बिन अन्न पाण्याचं झाडपत्ती खाऊ इथं देवाचं नाम स्मरण करत त्यानं सिद्ध प्राप्त केलं. देव प्रसन्न झाले आणि सगळं पूर्ती भ्रमण केलेलं आहे. त्यानं चारीधाम केलं होतं. असं या जागेचा उदयकाळ केला त्यांनी. नंतर आता हे गोरक्षण त्यांनच केलेलं आहे पूर्वीच असं स्थापन. आम्ही असंच
नंतर म्हणजे त्यांनी ही मठाची स्थापना वगैरे केली. तुम्ही कसे आलात, महाराजाशी तुमचा संपर्क कसा आला आणि तुम्ही ह्या सगळ्या वातावरणात कसे रमलात?
ते सांगत होते. आज म्हणजे दत्त महाराजाचा साक्षात्कार झाला आमच्या आई वडिलाला की आखरीचा जो मुलगा होईल ते आणून सोडा इथं.
बरं.
मग आम्हाला शिखरवर सोडलं. तिथून मग म्हणतं महाराजने इकडं पाठवलं आणि खुशालपुरी महाराजांना पालन पोषण शिक्षण वगैरे सगळं केलं आपलं.
साधारण किती वयात तुम्हाला
साधारणतः 6व्या महिने आणून सोडलं. मला कळत नव्हतं. त्यांनीच सांगितलं नंतर हे तुझे वडील, हे तुझी आई असं.
बापूंनी सांगितलं?
हो, खुशालपुरी महाराजांनी.
मग नंतरच्या काळात तुम्ही गादीवरती कसे बसलात आणि आता
त्याला देव आज्ञा 26/10/2010 मध्ये देवाज्ञा झाली, तेव्हा आपण गादीवर बसलो.
ओके. आता हे जे संस्थांचा सगळा मठाचा कारभार आहे किंवा ही मोठी गोशाळा आहे वगैरे, कसं चालवताय तुम्ही?
आता पूर्वी आता थोडं अडचणच जाते. तसं भक्त येतात, काही चारा देतात, पण इथं आणायला 2 किलोमीटर रस्ता नाही, रोड नाही, तर आणायला लोक वाहन टाकत नाही तिथं. मग आम्ही काही 100 लोक, काही भक्त येते, त्यांच्या डोक्यावर कडब्याच्या पेंड्या त्या चढाच्या वरी आणून ठेवतो. चढाच्या वरी गाडी आणून ठेवल्यानंतर त्या वाहनामध्ये इथं आणून शिफ्ट करतो.
मग साधारणपणे आता तुमच्याकडे किती गायी आहेत? त्यांचा
साधारणतः 107 गायी आहेत आपल्याकडे. ते बी आपल्या गावरानी गायी आहेत, देशी वगैरे गायी नाही आहेत, दुर्मिळ गायी आहे.
सांभाळ म्हणजे दुर्मिळ गायी आहे. बरं, सांभाळ कसा करता ह्या गायींचा आता तुम्ही? म्हणजे गायी सांभाळण्यासाठी किती जागा आहे?
जागा इथं 5-7 एकर जागा आहे गायीसाठी, त्यांच्यासाठी आम्ही कडबा टाकतो.
अच्छा, बरं. पण मग आता ह्या गोशाळेसाठी तुम्हाला खूप मोठी अडचण यायला लागली आहे, तर तुम्ही आव्हान काय कराल?
आता ज्यांना दानशूर दान इच्छा करण्याची हे असेल तर त्यांना आवाहन करतो, किंवा शासनानं लक्ष दिलं तर बरं होईल. त्याची स्कीम असली तर त्यांनी थोडी मदत केली तर अशी देवस्थानाला आशा आहे.
परंतु मदतीशिवाय आता गोशाळा चालवणं कठीण आहे.
हो.
ओके. मग तुम्ही म्हणजे कुठं प्रयत्न केले होते का ह्याच्या आधी कुण्या धनिकाकडून किंवा सरकारकडून गोशाळेसाठी मदत मिळावी किंवा काय व्हावं?
गोशाळेसाठी असं आपण काही सध्या केलं नाही, आपण स्वतःच चालवतो होतो.
बरं, आता मुख्य अडचणी काय आहेत तुमच्या इथल्या?
आता म्हणजे इथं मुख्य अडचण म्हणजे रस्ता नाही, ढोराला पाणी नाही, त्याच्यामुळं बरेचसे आमचे गेल्या वर्षी 35 ढोरं मेले होते. ते आम्हाला कळलं नाही की इथं तहसीलदाराला किंवा यांना कळवा लागेल असं आम्हाला माहिती नव्हती, त्याच्यामुळं आम्ही कळू शकलो नाही. 35 ढोरं गेल्या वर्षी मेले, तर
ते वाचावं ह्याच्यासाठी मदतीची गरज आहे.
वाचवा यासाठी मदतीची गरज आहे.
तर अशा पद्धतीनं ही सगळी गोशाळा आहे. जे देवानंद पुरीजी महाराज आहेत, मोठ्या कष्टाने आणि कठीण परिस्थितीतून ही गोशाळा चालवत आहेत, मठ चालवत आहेत. परंतु या ठिकाणी सध्या तरी मदतीची गरज आहे. खूप मोठ्या मदत या ठिकाणी येणं अपेक्षित आहे. हा अत्यंत दुर्गम परिसर आहे, येण्यासाठी रस्ता नाही आणि पाण्याची कुठलीही सोय नाही, त्यामुळे सुद्धा ही गोशाळा सध्या अडचणीत सापडलेली आहे. त्यामुळे या ठिकाणी रस्ता येणं, त्याचबरोबर पाणी येणं आणि लोकांच्या मदतीचे हात पुढे येणं हे सुद्धा खूप गरजेचं आहे. तसं जर झालं तर या ठिकाणी ही गोशाळा आहे ती अत्यंत दुर्मिळ गायीची गोशाळा आहे. खूप मोठ्या गायींचा सांभाळ होऊ शकतो आणि एका वेगळ्या पद्धतीनं भारतीय संस्कृतीचं आणि गोमातेचं सुद्धा रक्षण होऊ शकतं. परंतु गरज आहे ती या देशामधल्या मोठमोठ्या धनिकांच्या मदतीची. दत्ता कानवटे, वनदेव आश्रम, माहूर.